श्री स्वामी समर्थ. खरे आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आपल्या केंद्रातील अंकिताताई यांना आलेला एक सुंदर अनुभव आहे. तुम्हाला व्हिडिओ पुढं अटॅच केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये आत्ता या झाडाला जे फळ आलेलं आहे ते झाड अगोदर तोडायचं ठरवलं होतं, कारण ते खूप वर्षापूर्वीचं झाड होतं आणि त्याला काही फळं येत नव्हती. पण अंकिताताईंनी गुरुचरित्र पारायण करताना स्वामींना विनंती केली की या झाडाला एक तरी फळ येऊ द्या, असे म्हणून त्यांनी रोज पारायण वाचताना लावलेली उदबत्तीचा अंगारा झाडाला लावला आणि तोच अंगारा मुळाला पण टाकला आणि काही दिवसामध्ये ते झाड हिरवेगार झाले आणि त्याला इतके लिंबाचे फळ आले. खरंच गुरुचरित्रात सांगितल्याप्रमाणे 60 वर्षाच्या स्त्रीला कन्यारत्न प्राप्त झालं. त्याचप्रमाणे महाराजांनी आशीर्वाद दिला आणि झाडाला हिरवेगार असं छान फळ आलं. खरंच खरंच आहे, अशक्य हे शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. अशाच आपल्या चॅनलवरती भरपूर अनुभव सांगितले आहेत, तरी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. हेच ते झाड आहे, त्याला सुंदर असं फळ लागलेलं आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.